लोक पवार साहेबांबरोबर आहेत, त्यामुळे सर्वसामान्य लोकांचा ओघ हा पवार साहेबांकडे, पवार साहेबांच्या पक्षाकडे आणि पवार साहेब ज्या बाजूला आहेत त्या बाजूला जास्त आहे.
लक्ष्मण हाकेंनी एक विधान केले मध्यंतरी की तुमचं नाव घेऊन की आम्ही पाडू म्हणून तुम्हाला. सांगलीमध्ये काल एक वाद उद्भवला, त्यावरून तुम्ही चर्चेत आहात. vishal patil विरुद्ध संजय पाटील, काय नेमका वाद आहे आणि तो का वाद उद्भवला?
रिंग रोड कुणी केला या श्रेयावरून तो वाद घडवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. तरुणांचे अनेक प्रश्न घेऊन रोहितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली युवा संघर्ष यात्रा आम्ही पुणे ते नागपूर काढली.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पुण्यामध्ये आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती चालू आहेत, तिथे आपल्यासोबत आहेत rohit patil. दादा, तुमची उमेदवारी जाहीर म्हणजे कन्फर्म मानलं जात आहे, पण तुम्ही इच्छुकांच्या मुलाखतींसाठी पुण्यात आलेत, काय कारण?
पक्षाचा तो प्रोटोकॉल आहे, पक्षाची प्रोसेस आहे आणि ज्या इच्छुक आहेत त्यांनी अर्ज भरायचा होता, तो अर्ज मी सुद्धा भरला होता. सांगली जिल्ह्याला मुलाखतीसाठी वेळ दिली गेलेली आहे आणि त्या मुलाखतीसाठी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी आज मुलाखत देण्यासाठी आलेलो आहे.
हा, पण तुमची उमेदवारी कन्फर्म आहे, काय वाटतं?
नाही, आता तो निर्णय साहेब घेतील, मुलाखतीनंतर साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
लक्ष्मण हाकेंनी एक विधान केले मध्यंतरी की तुमचं नाव घेऊन की आम्ही पाडू म्हणून तुम्हाला.
त्यांनी तसं काही विधान केलं असेल तर मला त्या बाबतीत कल्पना नाही.
सांगलीमध्ये काल एक वाद उद्भवला, त्यावरून तुम्ही चर्चेत आहात. vishal patil विरुद्ध संजय पाटील, काय नेमका वाद आहे आणि तो का वाद उद्भवला?
रिंग रोड कुणी केला या श्रेयावरून तो वाद घडवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. दोन हजार एकवीस पासून आम्ही त्या रिंग रोडसाठी पाठपुरावा करतोय. साधारण अठरा एकोणीस वेळा आम्ही त्या रिंग रोडसाठी गडकरी साहेबांकडे पाठपुरावा केला. तो रिंग रोड मंजूर झालेला आहे आणि गडकरी साहेबांनी एक निरोप त्या ठिकाणी vishal patil खासदार म्हणून काम करतात त्यांच्याकडे दिला की रोहित पाटलांना सांगा की रिंग रोड आपण मंजूर केलेला आहे. त्यांनी तो निरोप त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवल्यानंतर कदाचित तिथं वातावरण तापलं असं मला कळतंय, कारण मी तिथं नव्हतो. आता ज्या व्यासपीठावरती ते स्वतः आहेत, आमदार सुमनताई आहेत, त्या व्यासपीठाच्या दिशेनं अगदी अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या देत येणं यातून काय दाखवून देण्याची गरज होती हे मला माहित नाही. पण आम्ही मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष विकासाच्या माध्यमातूनच राजकारण केलेलं आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा विकासाच्या माध्यमातूनच राजकारण करू.
तुम्ही इच्छुक आहात, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे?
माझ्या मतदारसंघातले जे मुद्दे आहेत, आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकलेलो आहे. एम I D C मंजूर करून आणू शकलेले आहे. आता या पुढच्या काळात चांगल्या कंपन्या तिथं आणणं हे आमच्या पुढचं आव्हान असणार आहे. दुष्काळी भाग म्हणून आमचा परिसर ओळखला जायचा. इरिगेशनची स्कीम चांगल्या फिरलेल्या आहेत. मागच्या दोन ऑक्टोबर रोजी टेंभूमध्ये इतर जी गावं आमची समाविष्ट आजपर्यंत भौगोलिक परिस्थितीमुळे झालेली नव्हती, नवीन जी स्कीम आली त्या माध्यमातून, नवीन जी टेक्निक आली, टेक्नॉलॉजी आली, त्या माध्यमातून तिथे पाणी पोहोचवणं शक्य झालं.
लवादाचे नियम काही महाराष्ट्र सरकारने आणि कर्नाटक सरकारने निर्णय घेतला, त्याच्यावरती मार्ग काढला आणि टेंभूसाठी वाढीव पाणी देण्याचा निर्णय घेतला गेला. त्या वाढीव पाण्याच्या माध्यमातून आमची काही जी गावं राहिली होती ती सुद्धा अधिकृतरित्या या योजनेमध्ये समाविष्ट केली गेली. त्यामुळे आता योजनेचं पाणी सुद्धा मतदारसंघाला चांगलं मिळायला चालू झालेलं आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस एक्सप्रेस फीडरचं लाईन होईल त्यावेळेस अधिकचं पाणी मतदारसंघाला मिळणार आहे. त्यामुळे दुष्काळाची जी अडचण होती ती सुद्धा नाहीशी झालेली आहे. त्यामुळे चांगलं काम आरोग्याच्या दृष्टिकोनातून, महिला सबलीकरणाच्या दृष्टिकोनातून, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आज आम्ही मतदारसंघात करतोय आणि तेच मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर निश्चितपणाने जाऊ.
सध्या राज्यभरात असं दिसतंय की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात इन्कमिंग वाढतंय, काय सांगाल?
पवार साहेबांचा झंझावत हा त्यांच्यामुळे ते ज्या पद्धतीने फिरतायत, अगदी रात्रीचा दिवस करून सर्वसामान्य लोकांमध्ये जातायत. गेल्या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये एक शाश्वत विकास काम उभा करण्याचा प्रयत्न पवार साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे, ज्याचा प्रभाव हा सर्वसामान्यांच्या आयुष्यावरती पडलेला आहे. त्यामुळे लोक पवार साहेबांबरोबर आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांचा ओघ हा पवार साहेबांकडे, पवार साहेबांच्या पक्षाकडे आणि पवार साहेब ज्या बाजूला आहेत त्या बाजूला जास्त आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या सुद्धा यापेक्षाही वाढत राहणार आहे.
तासगावला मंत्रीपद मिळालेलं आहे यापूर्वी, इथून पुढे तासगावला मंत्रीपद मिळणार का, जर का समजा महाविकास आघाडीची सत्ता आली तर?
तर तो निर्णय पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे वरिष्ठ घटक घेतील, पण त्या माध्यमातून जर काम करायची संधी मिळाली तर निश्चितपणाने जी लोक आहेत, जी उपेक्षित घटक आहेत, ज्या वरिष्ठांच्या अपेक्षा आहेत, या सगळ्या गोष्टींना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
हम्म. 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 एक तरुण राजकारणी म्हणून काय वाटतं, तरुणांचे प्रश्न काय आहेत महाराष्ट्रात आणि ते कशा पद्धतीने सोडवले गेले पाहिजे?
मधल्या काळात तरुणांचे अनेक प्रश्न घेऊन रोहितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली युवा संघर्ष यात्रा आम्ही पुणे ते नागपूर काढली. त्यामध्ये तरुणांचे अनेक प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आजही त्यातले अनेक प्रश्न आहेत ज्यावरती मार्ग काढला गेलेला नाहीये. बेसिक काही प्रश्न आहेत त्यावरती मार्ग काढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकविसाव्या शतकाला अभिप्रेत अशा अनेक गोष्टी आपण महाराष्ट्रामध्ये करू शकतो, ही भूमिका घेऊन आम्ही तरुणांसमोर जाणार आहे.